बदल हवा तर आमदार नवा, मानसिंग खोराटेच आमदार हवा. मुत्नाळ सरपंच पूजा कोरे यांचा खोराटे यांना पाठिंबा. मुत्नाळ तालुका गडहिंग्लज येथे गणेश उत्सवाच्या आरतीच्या औचित्य साधून चंदगड विधानसभेचे मानसिंग खोराटे यांना सरपंच पूजा कोरे यांनी जाहीर पाठिंबा दिला. बदल हवा तर आमदार नवा, मानसिंग खोराटेच आमदार हवा असे मनोगतात मुत्नाळ येथे गणेश उत्सव मंडळाच्या आरती करण्याचा पहिला मान मानसिंग खोराटे यांना मिळाला. यावेळी आयोजित मेळाव्यात सरपंच पूजा कोरे बोलत होत्या.
यावेळी मानसिंग खोराटे म्हणाले, मला मुत्नाळ गावच्या गणपतीची आरतीचा पहिला मान मिळाला. असेच पाच वर्ष आरतीचा मान मिळेल अशी आशा व्यक्त करतो. येणाऱ्या विधानसभेसाठी मी उभा आहे, तुम्ही मला भक्कम साथ द्याल अशी आशा बाळगतो.
येणाऱ्या निवडणुकीला उभं राहिलेलो आहे. एक काहीतरी तरुणांच्यासाठी, माता भगिनींच्यासाठी काहीतरी करायची खूप इच्छा आहे. बोलायचं म्हटलं तर ते खूप मोठं भाषण होईल, पण माझे व्हिडिओज वगैरे बघतायच. परत पुन्हा एकदा गावामध्ये मी येईनच एका फेरीसाठी इलेक्शनच्या निमित्तानं. पण इथं येऊन तुम्ही माझा जो सत्कार केलात, मला जो मान दिलात, त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं आभार मानतो.
यावेळी मुत्नाळ सरपंच पूजा कोरे, गोड साखर संचालक आरबोळे अरुण गवळी व सेवा सोसायटी चेअरमन परगोंडा पाटील, कुस्ती मल्लविद्या अध्यक्ष उमेश रामजी, यशवंत कबुरी, संतोष नवलाज, युवराज नाईक, मल्लाप्पा नवलाज, अजित कबूर, विश्वनाथ ओळकर, विलास कदम, अक्षय पाटील, मेघराज हट्टी, अजित धनगर, अजित धुळाज, प्रशांत काळबकोर, सुभाष शिंदे, महेश घेवडे, सुनील नांगरे, सत्यापक दस्ती यांच्यासह कार्यकर्ते, ग्रामस्थ, मंडळाचे कार्यकर्ते, महिला वर्ग उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.